जोडी?
पोलीस वाडीचे.
पोलीस वाडीचे. दाताला?
चार चार.
चार चार दात मध्ये हात मित्रांनो, रंगा भाशिंगाला सारखे असलेले, उंचीला पाया गेला बघून घ्या.
नंबर 1 आहेत, गॅरंटी.
बर, गोम भवरा बट्टा दावण काही बी नाही मित्रांनो. मामा, काय किंमत ठेवली याची?
1.60.
पुट्ट्या गिट्याला एकदम मजबूत हात आहे. 1,60,000. दाताला चार दात.
चार चार.
चलवा बरं पुढे बडा. कामाला?
लावून देऊ गॅरंटी.
बर, खात्रीने देणार कामाला लावून. दुसरं कोणतं? यायचे काय सांगितलं? हे दाताला? चार चार दात हात बघून घ्या मित्रांनो. 1,65,000 किंमत सांगायला. पाया गेला समोरचा बघून घ्या. उंचीला वगैरे सारखे हात समान. दादा, हे कामाला?
लावून घ्यायचे.
कोण्या कोण्या कामाला? काय?
हा?
सगळ्या कामाला?
हो, सगळ्या कामाला.
बरं. 1.60 म्हणलं का?
1.60.
हे जे काय सांगितलं?
याची 1.80.
पिवळ्या कलरमध्ये हात मित्रांनो, बघून घ्या. 1,80,000 सांगायला. ते दाताला?
दाताला चार चार.
चार चारच हात हे बी. दाताला चार चार दात असले.
चार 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 चार.
रंग भाशिंगाला उंचीला सारखेच असलेले गोरे हात मित्रांनो, बघून घ्या पाठीमागून समोर. कामाचे पक्के. मोबाईल नंबर सांगा.
9822.
9822.
356420.
356420. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला ते किमतीत कमी रमी होतील का?
होतील.
देताल जमून. दादा, कुठलं आहे जोड?
कटवाय दिग्रसचा.
पाय दिग्रसचे.
मुंडेवाडी.
दाताला?
दाताला चार चार.
चार चार दात असले हात मित्रांनो, बघून घ्या. किंमत काय ठेवली दादा? 1,80,000 रुपये सांगायला, बघून घ्या. मोठ्या मापामध्ये हात. चार चार दात म्हणला का? बरं. पिवळा कलरमध्ये सर.
हो, पिवळा.
ते होतं. मामा, हे जे काय सांगितले?
यायचे 1.50.
1.50. हे दाताला? सहा सहा दात हात. बर, कामाची फुल खात्री.
गॅरंटी, घरी लावून पैसे द्यायचे, इथं द्यायचे.
बर बर मारा बशा झुल्या घुऱ्या बरोबर.
गॅरंटी आपली असते.
तर दुसरं ते एक आहे सिंगल.
एक आहे आता दोन दात.
बर, हे दोन दातमध्ये याची काय ठेवली किंमत?
त्याचे 90.
90,000 रुपये म्हणालेत. लाल कंधारमध्ये आणि दाताला दोन दात असलेला आहे मित्रांनो. कामाच्या फुल खात्रीचा.
फुल का पैसे घरी नेऊन इथं नाही.
बर, बघता.
घरी.
मोबाईल नंबर सांगा.
घरी वापरून. 9022 59 62 83.
9022 59 62 83. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर संबंधित आल की? हा, बर.
हो.
कुठले आहेत तुम्ही? परळीचे. ठीक आहे.
पोलीसवाडी.
पोलीसवाडी, बाजगीरचे.
बाजगीर.
जामखेड. दाताला?
चार चार.
चार चार दातात. बघून घ्या मित्रांनो, समोरच्या पायाला वगैरे रंगा भाशिंगाला शिंगाला खांद्याला सारखे उंची असलेले. काय किंमत जायची?
ह्याची 2.10.
2,10,000 रुपये सांगायले. बघून घ्या.
हा, नाही तुम्ही का? चार चार तो घेऊन जा.
सोडा दाख, सोडा दाखवा हे.
गॅरंटी घ्यायची आहे, घेऊन जा. काहीच नाही. ती ती खांदच करू नका तिची. खांदच करू नका.
हां, इकडे बघा.
ये हा.
चार दातमध्ये असलेले समान उंचीचे हात मित्रांनो, बघून घ्या. 2.10 किंमत सांगायला. भैया, किमतीला कमी रमी होतील की?
हो, कमी रमी करून देतो.
बर,
खात्रीशीर द्यायच्या.
याची काय किंमत ठेवली?
याची याची 1.70.
हा,
दाताला चार चार आहे.
दाताला चार चार दात, कामाचे पक्के, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बटा असेल.
कामाची पक्की. सगळं सगळं बारा बटे आपले.
याची काय सांगितलं?
याची 1.60 सांगितले.
1.60.
1.60.
हे कामाचे पक्के. दाताला
कामाची पक्की.
चार चार दात. कपाळाला एक टिक्का आहे मित्रांनो, बघून घ्या. चंद्रा समान उंचीमध्ये आहे.
हा. बरं, मला असतात का म्हणले काय?
मोबाईल नंबर सांगा भैया, मोबाईल नंबर सांगा.
हा, तेच का. 9021005046.
9021005046.
46.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होऊन जाईल.
हो हो. चारी आमचे.
कुठला होय जोड? पिंपळदरीचे. दाताला कधी आलेत? कधी आलेत दाताला? एक वर्ष झालं दाताला जुटले. कामाचे पक्के. बघून घ्या मित्रांनो, मोठ्या मापामध्ये ह्या 5-5.5 फूट हाईटमध्ये. थोडा हे टक्केवारीमध्ये आहे का? टक्केवारी आहे का थोडा? 12% वाटाला वाहन जरा कुट्ट्या गिट्ट्याला मजबूत असलेले बघ. उभाट्या चलता शिळीभर.
हा, उभाटे.
बरं, काय किंमत ठेवली दादा? 1.5 लाख रुपये. बरं बरं, जरा जास्त व्हायली रे भाई किंमत, कमी करून देणार. मोबाईल नंबर सांगा.
9356 592614.
9356 592614. कामाची फुल गॅरंटी. माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा काहीच नाही गे.
काहीच नाही.
चालते, सोडून द्या की. सोड पुढे तिकडे सोड.
ये की मग. तिकडे वडा. हां, वडा मामा. हा ना मागून बघून घ्या मित्रांनो, सोडून दाखवाले. मामा, सारखे चालतात की जरा हलके भारी वाटाले तर?
सारखे सारखे सारखे.
हा ना म्हणा त्याला.
आणि इकडे आण. मग आता तीच बघावं काय आहे त्याला, काय पेरणी पण नाही, काय नाही.
किमतीत कमी रमी होतील की बा? काय होईल फायनल? 1,30,000ला. ठीक आहे, ठीक आहे. बघून घ्या मित्रांनो, लोहा बैल बाजारमध्ये जोडीचा सौदा चाल. दादा, दाताला कशा? चार चार दादा. केवढ्याला झाले?
2,05,000ला.
2,05,000. कुठे घेतले दादा हे? परभणीला, मिरखेलला.
कुठे घेतले म्हणाला, काय येड्याचा धंदा असला आणि कुठे घेतले म्हणाला. अजून लय आता आला आणि कुठे घेतला म्हणाला.
कुठे लय नाही घेतले म्हणा.
कुठले बैल कुठले आहेत म्हणाले?
पोलीसवाडीचे होत, मला तर माहीत आहे. परभणीला घेतले. हा, परभणीला. केवढ्या 2.5ला गेले का?
2.5.
दाताला चार दात.
दाताला चार.
हा, घेतले. यायचे काय सांगितले की?
हे पण इकली नाही.
हे दिलेच?
हो.
आता राहिलेत कोणते?
खाली खाल्ले हे दोन गोरे.
हे सगळ्या जोड्या गेल्या?
हे दोन गोरे.
बरं.
ए, बाबा, मार, ते खेळ मार.
यायची काय सांगितली किंमत?
2.5 लाख.
2.5 लाख रुपये?
हो.
बघ, कसं काय?
आताच गोरी आहेत ना ती.
आदत हात आहे?
हो.
यार, कपाळाला असे टिकले असलेले मित्रांनो. 2.5 लाख रुपये किंमत लय व्हायली की बाय.
कमी जास्त करून तुझी.
कमी रमी करून देणार?
हो.
हा. चला. त्या बाकी जोड्या आहेत सांगा. किती इकले आज जोड्या?
आज आठ जोड्या ऐकल्या. त्या पण हो.
आठ जोड्या. हे गेले? बरं, हे केवढ्याला दिले?
1.35ला.
बरं, ह्याचे काय सांगितले एकट्याचे?
एकट्याची सांगायची 90,000.
90,000 रुपये सांगायला. बघून घ्या, हरण्या कलरमध्ये आहे मित्रांनो. दाताला चार दात. या जोडीचे?
हे एक लाख.
हे इकला. हे केवढ्याला दिला?
हे 75.
ह्याचे?
सांगायची 1.10.
1.10 सांगितले. बघून चला, राहिलेत किती तुमच्या आता? एक जोडी, चार राहिले. मोबाईल नंबर सांगा.
937372.
937372.
2762.
2762. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. कुठले होते जांभळे भांडे?
शलाळी.
शेल्लाळीचे होत. बघून घ्या मित्रांनो.
काय सांगायला?
दाताला?
दोन दोन.
दोन दोन. किंमत?
किंमत 1.45.
1,45,000 सांगायला. दोन दोन दातमध्ये, जांभळ्या भांडा कलरमध्ये. कामाला?
कामाला लावून देऊ, गाडीला, वखराला, नांगराला, कामाला.
गाडी वखर नांगर कोण्या कामाला लावून देणार. सामान उंचीत हात बघून घ्या मित्रांनो. कलरमध्ये मिळते जुळत्यात मागच्या समोरच्या पायाला. चार चार दात मध्ये आहे?
दोन दोन.
दोन दोन दात मध्ये.
वडभर पुढे. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा.
हो, सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील की?
होतात होतात.
काय होईल फायनल?
फायनल देऊत काहीतरी 40-35 पुस्तवर.
Mobile number.
9284.
9284.
3603.
3603.
39.
39. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी करून देऊत म्हणून म्हणाले मित्रांनो, बघून घ्या.
हो.
काळा भांडा.
हाळीमधला आहे.
हाळीमधला. गाव हाळीच का? गाव हाळी?
गाव आमचं जांब आहे.
जांब, जांब प्रॉपर. बरं, काय किंमत सांगितली?
त्याची 55.
55,000 रुपये सांगायले. काळ्या भांड्या कलरमध्ये. शिंग आज केलेत काय?
आज केला तो.
बर. गोम भोवरा बट्टा दावून काही नाही मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे. कामाला झुपले का दादा? आदत आहे. बर, मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा.
91.
91.
75.
75.
03.
03.
17.
032617. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देता का?
द्यायचं.
काय होईल फायनल?
त्याचं सांगायचे 55, 50ला द्यायचं.
50ला द्यायचा. पाय बेला बरं दिसत.
हे मालक आहे बघा हे.